नेहमीच्या रेसिपीत काहीतरी बदल करून काहीतरी छान बनवलेला की कुणाला कळतही नाही, इतकी मस्त आणि छान रेसिपी मी आज बनवली होती. ह्या रेसिपीची कृती ना मला माझ्या मावशीने सांगितली होती आणि मी करून बघितली, खूप म्हणजे खूप मस्त होते. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांना माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आजची रेसिपी ना अगदी मस्त आहे आणि तुम्ही 100% एकदा बनवून बघायला याची मला खात्री देखील आहे. ही रेसिपी बनवायला सोपी आहे आणि साहित्य देखील अगदी घरातलंच आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओज पाहायला आवडत असेल तर व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं बघा मी काकडी घेतली. आता काकडी तर सगळ्यांच्याकडे असतेच असते, तर स्वच्छ काकडी धुवून घेतली. त्यानंतर बघा मी अशा पद्धतीनं पुढचा आणि पाठीमागचा देठाकडचा भाग तोडून काढला आणि अशा पद्धतीने एका खिसणीवरती संपूर्ण काकडी आता मी खिसून घेतली. खिसल्यानंतर ही काकडी एका वाटीनं मोजून घेतली. एक वाटी इतका काकडीचा खीस झालाय, तो एका कढईमध्ये काढला. त्याच वाटीनं पाऊण वाटी इतका गूळ मी बारीक खिसून घेतला तो घातला. एका कढईमध्ये घालून दोन्ही सगळं चांगलं मिक्स केलं. गॅस मध्यम करून झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं वाट बघितली. 3 ते 4 मिनिटांनंतर गूळ जो आहे तो वितळायला सुरुवात झालेली आणि थोडंसं पाणी पण सुटायला सुरुवात झाली. यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ आणि 1 चमचा साजूक तूप घालायचं. तुपामुळे आपली रेसिपी ना अगदी मऊ आणि छान मस्त लागते. आता हे सगळं बघा चांगलं मिक्स केलं. गॅस बंद करून थंड करायचं. एका मोठ्या बाउलमध्ये मी 1 वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि थंड झालेलं हे जे काकडीचं मिश्रण आहे तर ते घालून घेतलं. आता हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता गुळाचं जे काही प्रमाण आहे तर ते मी माझ्या गोडीप्रमाणे घातले. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तुम्ही 1 वाटी पण गूळ याच्यामध्ये घालू शकता. फक्त गूळच घाला, साखर अजिबात घालू नका, कारण गुळाची चव खूप छान येते आणि रंगही अगदी मस्त येतो. सुरुवातीला हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घेतलं आणि ते एक चांगला असा गोळा मळून घ्यायचा. गोळा मळताना कोणत्याही प्रकारे पाण्याची आवश्यकता अजिबात लागत नाही. जास्त सॉफ्टही नाही आणि जास्त कडकही नाही असा गोळा मळला. 10 मिनिटं झाकण ठेवलं. त्यानंतर इथं बघा एक प्लास्टिकची पिशवी घेतली, त्याला थोडंसं तेल किंवा बटर लावून घ्यायचं. एक गोळा काढून अशा पद्धतीनं दोन्ही कागदाच्या बरोबर मध्ये ठेवायचा. एका प्लेटीनं बघा अशा पद्धतीनं तो गोल फिरवून घ्यायचा. लाटण्याची अजिबात गरज नाही आहे. छान असा गोलाकार आकार आपल्या मस्तपैकी अशा घारग्यांना येतो आणि छान असा एकसारखे देखील हे घारगे तयार होतात. मी तुम्हाला आणखीन एक हे घारगे बनवून दाखवते. पुन्हा जो गोळा आहे तो दोन पिशवीच्या बरोबर मधोमध ठेवून घ्यायचा आणि एका प्लेटीनं त्याला छानपैकी प्रेस करून घ्यायचं. अजिबात थापायचं किंवा लाटायची गरज नाही आहे. ही पद्धत ना खूप सोपी आहे आणि त्यामुळेच मला ही रेसिपी आवडते. कोणत्याही प्रकारचा जास्त गोंधळ होत नाही, गडबड होत नाही आणि अजिबात घाणही होत नाही. तरी पण मस्त हे घारगे तयार होतात. तर छानपैकी असे माझे घारगे बघा मस्त होतात. तुम्ही हवं तर थोडीशी खसखस पण ह्याच्यामध्ये वापरू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. सगळे घारगे ना मी अगदी अशाच पद्धतीनं बनवून घेते.
हे घारगे म्हणून तयार झाले की गॅसवरती एका कढईमध्ये तेल गरम केलं. तेल गरम झालं की गॅस मध्यम करायचा आणि एक एक घारगे छानपैकी तेलामध्ये सोडून द्यायचे. 2 मिनिटानंतर थोडेसे बुडबुडे कमी झाले की अशा पद्धतीनं एका झाऱ्यानं त्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे घारगे छानपैकी असे फुलतात देखील. आणि त्यानंतर हे पलटी करून घ्यायचे. प्रवासामध्ये असेल किंवा आता मस्तपैकी पावसाळी वातावरण झालं तर घरच्या घरी काहीतरी गोड खावंसं वाटतं, त्यावेळी तुम्ही मस्तपैकी हे काकडीचे घारगे बनवू शकता. नेहमी तर आपण लाल भोपळ्याचे घारगे बनवतो, पण हे काकडीचे घारगे पण तितकेच मस्त आणि चविष्ट लागतात. आता बघा छान लालसर कलर आला, तेल निथळून हे घारगे काढून घ्यायचे आणि अगदी अशाच पद्धतीने आपण बाकी सगळे देखील घारगे जे आहेत ते तळून घेणार आहोत. मला खूप आवडते ही रेसिपी, अगदी मस्त मऊ लुसलुशीत होतात, कोणत्याही प्रकारे वातड किंवा अजिबात हे होत नाही, त्यामुळे ना मस्त होतात. आणि प्रवासामध्ये असेल किंवा घरी काहीतरी वेगळं खायला हवं तर नक्की बनवा. बऱ्याचदा घारगे खावेसे वाटतात पण भोपळा मिळत नाही, त्यावेळी जर काकडी असेल ना तर तुम्ही नक्की ही रेसिपी बनवू शकता. तर थोडीशी वेगळ्या पद्धतीने केली ही तुम्हाला काकडीचे घारग्यांची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून पाहता हे पण मला कमेंट करा, जेणेकरून मला तुमच्या गावाचं किंवा शहराचं नाव देखील नक्की कळेल. तर मस्त घारगे तयार झालेत. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशा छान रेसिपीसोबत भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.